नमस्कार मंडळी, मी राज सुपल पुन्हा एकदा Malvani धुरळा चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत असा. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात येलाच असताना की व्हिडिओ कशा संदर्भात जातो. तर आज तारीख असा 12 फेब्रुवारी 2026. आता मी चाललोय नेरूर गावच्या श्रीदेव कलेश्वर मंदिराकडे. तर कालपासून त्या मंदिरात विविध असे कार्यक्रम चालू असत, कारण 15 तारीखला महाशिवरात्र येतात. त्या महाशिवरात्री एक रथोत्सव पण असतात, त्याची पुर्वतयारी कशा प्रकारे चालू होते आपण बघतलो, मंदिराचा परिसर बघतलो, श्रीचं दर्शन पण घेऊया. आणि आज कालपासून विविध असे कार्यक्रम चालू असतात, म्हणजे कीर्तन असतात, त्याच्यानंतर श्री कलेश्वर देवाची मिरवणूक असतात, ती सगळं आपण आज कव्हर करूचा प्रयत्न करतलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर आता आपण जाऊया नेरूर गावच्या श्रीदेव कलेश्वर मंदिराकडे. चला. तर मंडळी, आता मी कलेश्वर मंदिराकडे येऊन पोहोचलो आहे. तर आज जाऊया आणि श्रीचं दर्शन घेऊया. चला. तर मंडळी, आता 8 वाजले आहेत आणि थोड्याच वेळात श्रीची पालखी निघतली आहे.
बोलू लागे गणपती लोचनी जागे. सिंधुर चर्चित लावण्याची काय वर्णू मी शोभा, सिंधुर चर्चित लावण्याची काय वर्णू मी शोभा, सिंधुर चर्चित, सिंधुर चर्चित लावण्याची काय वर्णू मी शोभा. अमृतमय हा महागणपती, अमृतमय हा महागणपती, शांती सुखाचा गाभा. अमृतमय हा महागणपती, शांती सुखाचा गाभा, शांती सुखाचा गाभा. साद घालिता विघ्नेश्वर हा, साद घालिता विघ्नेश्वर हा, धावत येई वेगे, मन मृदुंग बोलू लागे, गणपती लोचनी जागे. विद्यापतीशी आम्ही जोडिले, विद्यापतीशी आम्ही जोडिले, शतजन्मीचे रागे, मन मृदुंग बोलू लागे, गणपती लोचनी जागे, गणपती लोचनी जागे, गणपती लोचनी जागे.
उच्चारिता नाम होय पापक्षय, उच्चारिता नाम होय पापक्षय, उच्चारिता नाम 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 उच्चारिता राम. उच्चारिता नाम होय पापक्षय, पुण्याचा निश्चय, पुण्याचा निश्चय, पुण्यभूमी आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, भक्ताची आकाजा, भक्ताची आकाजा पावतसे, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, अयोध्येचा राजा, अयोध्येचा राजा.
निघालो घेऊन दत्ताजी पंढरी, निघालो घेऊन दत्ताजी पंढरी. सात जन्मांची लाभली पुण्याई, सात जन्मांची लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीचे बोली, म्हणून निघालो पालखीचे मोरी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. वाटवळणाची जीवाला यावडी, वाटवळणाची जीवाला यावडी, दिसते समोर नरसोबाची वाडी, दिसते समोर नरसोबाची वाडी, डोळे आत गंगा झाली मोलकी, डोळे आत गंगा झाली मोलकी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम आम्हाला देतो, श्रीराम आम्हाला देतो, आम्ही अन्न कुणाचे खातो, आम्ही अन्न कुणाचे श्रीराम आम्हाला देतो, श्रीराम आम्हाला. बांधिले घुमट किल्ल्याचे तट, बांधिले घुमट किल्ल्याचे तट, बांधिले घुमट. आ बांधिले घुमट किल्ल्याचे तट, तयाला फुटती पिंपळवट, तयाला फुटती पिंपळवट, नाही विहीर आणि मोट, नाही विहीर आणि मोट, बुडाला पाणी कोण घालतो, पाणी कोण घालतो, पाणी कोण घालतो. श्रीराम आम्हाला देतो, श्रीराम आम्हाला देतो. आम्ही काय कुणाचे खातो, आम्ही काय कुणाचे खातो, श्रीराम आम्हाला देतो, श्रीराम आम्हाला, राम आम्हाला, राम आम्हाला देतो.
माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. बाप आणि आई, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. पुंडलिक राहे बंधू, पुंडलिक राहे बंधू, पुंडलिक राहे बंधू, पुंडलिक राहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू. हो माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी.
तुका म्हणे हरीच्या दासा, तुका म्हणे हरीच्या दासा, शुभ काळ शुभ काळ शुभ काळ सदा वाचा सदा वाचा, अवघा दोष पूर्ण अवघा दोष पूर्ण, हृदयी देवाचे चिंतन हृदयी देवाचे चिंतन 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 चिंतन, अवघा दोष पूर्ण अवघा दोष पूर्ण, अवघा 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 दोष पूर्ण दोष पूर्ण दोष पूर्ण.
कैलासी वसतो सदैव पाहता नंदीवरी आरूढ वामांगी गिरिजा सौभाग्य करिता जी शिवा आवड भावार्थे नमिता कृपा करी बहु रक्ती दिला तो स्वामी शंकर भजीत नमितू गौरीपते.
मंडळी, महाशिवरात्री निमित्त 11 तारीखपासून कलेश्वर मंदिरात कार्यक्रम सुरू असत. तर आज असा गुरुवार 12 तारीख.
पाचव्या दिवशी रथोत्सव असा, रविवार 15 तारीख महाशिवरात्री. तर मंडळी 15 तारीखला महाशिवरात्रात तेव्हा ह्या रथातून श्रीदेव कलेश्वराची मिरवणूक निघता. तर सुंदर असा कलर करून रेडी असा रथ. जर तुम्ही 15 तारीखला येला तर तुमका रथोत्सव बघूक भेटतलो. आता ह्या साईडला आणि इकडे तुमका लाईन दिसतले. तसा व्यवस्थापन आता आज 12 तारीख असल्यामुळे उद्या किंवा परवा सगळा बांधला जातला आणि लाईनमध्ये दर्शन होतला. तर दुकाना भरपूर असतली, जी पूर्वतयारी चालू हा. प्रत्येकान आपापले जागे बुक केलेले असत. आणि सुंदर अशी रोडला लाइटिंग हा. आणि या समोर दिसता श्रीदेव कलेश्वराचं मंदिर. मंदिराकडे जाणाऱ्या संपूर्ण रोडची लाइटिंग केलेली आहे बघा, सुंदर अशी. या समोर दिसतं आता कलेश्वराचं मंदिर. महाशिवरात्रीला नक्की या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.